घरकाम.
सॉरी, मैंने कहा मैं काम पे जा रही हूँ भैया. कालू शाह, welcome है आपका, सभी का welcome है लाइव पर. अभी आ रही है क्या आवाज? अभी आवाज आ रही क्या मेरी? सॉरी, रेंज का इशू हो सकता है, इसकी वजह से आवाज अ, नहीं आ रही. सभी का welcome है. हाय सलीम, हाय हाय हाय. आपकी आवाज नहीं आ रही, मेरी आवाज आ रही क्या अभी? अभी आवाज आ रही है क्या? सलीम हंड्रेड के, welcome है आपका सलीम भाई. मेरी आवाज आ रही है दोस्तों? मैं मुंबई से हूँ, आप कहाँ से हो? आप लोग कहाँ से हो? लाइक करो दोस्तों, लाइक करो, लाइक करो. आप कहाँ से हो? लाइक करो. आपका नंबर नहीं दिया.
हाय दोस्तो, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. कशा भावांनो बहिणींनो, बरे आहेत का? स्वागत आहे सर्वांचं. मी चालली माझ्या कामाला. आज खरंच खूप उशीर झाला. आज नवरात्रीचा आज नवरात्रीचा पाचवा दिवस आहे भावांनो. आणि मी बघू शकतो हा खरंच प्रॉब्लेम आहे लावाचा, सॉरी रेंजचा प्रॉब्लेम आहे. बघू शकता बाहेर
यहीं को कोई नहीं मिला, वो को लेके आए और तो खत्म हो गई वो भी।
निसर्गरम्य मुंबई आमची. <laughs> ट्रॉफिक बघा किती आहे इकडे. राहुल दादा, चहा वगैरे झाला का तुमचा? चहा झाला का? एक सेकंद, मी अं, दुसरा लावू का? हे काय ते सिम चेंज केला आहे, सिम चेंज केला दादा. हे जिओच तर गेलं गुजरलेलं नेटवर्क आहे. मला जरा जिओ आवडत नाही, बिलकुल रेंज नाही, बिलकुल रेंज नाही जिओला तर. मग आणि दुनियाचे पैसे पब्लिक कडून खातात हे लोक. रोको ना कोई. राहुल दादा, माझा आवाज ऐ- येतोय का तुम्हाला ऐकायला? राहुल दादा, माझा आवाज येतोय का? आवाज येतोय का माझा? ये है सॉरी भावांनो बहिणींनो, तुम्ही कमेंट करत असाल, मला कोणाची कमेंट दिसत नाहीये, त्याबद्दल मी सॉरी बोलते, दिलगिरी व्यक्त करते. तुम्ही असाल नसाल माहिती नाही आणि कमेंट तुम्ही करत असाल तर सॉरी त्यासाठी. ओके, आगे राईट जाना है भाई, ओ भैया आगे आपको ये राईट जाना है मुझे. हाँ
ये वाला ना.
हाँ. हो, नेटवर्क प्रॉब्लेम आहे दादा, काय करणार आता ना, त्याला नाईलाज आहे. रेंजचा तो इश्यू आहेच दादा, काय करणार, बरोबर. आता येतोय का आवाज? आवाज येतोय का माझा आता? येतोय का आवाज आता? राहुल दादा, आवाज येतोय का माझा? चला मित्रांनो, बाय सर्वांना, कारण रेंजचा इश्यू आहे. भावांनो बहिणींनो, माफी असावी.